मुसलमानांना कोणी बोलावलं? याने. आणि ब्रिटिशांना कोणी बोलावलं? कोणी बोलावलं ब्रिटिशांना? अरे ब्रिटिशांना तर या देशातल्या पेरणीवाल्यांनी बोलावलं. काय करणार बिचारे? मुसलमानांना या देशातल्या पंजाबच्या शेतकऱ्यांनी बोलावलं. तर पंजाबचा शेतकरी प्रचंड पीक करायचा, फळावर धान्य धान्याचे ढीग लागायचे आणि आपले राजे घोडे घेऊन जायचे, ते लुटून आणायचे. त्याचे मुसलमानांना राज्यकर्त्यांनी पंजाबच्या शेतकऱ्यांना सांगितलं. पहिल्यांदा पंजाबातच आले ना राज्य त्यांचं, पंजाबातल्या शेतकऱ्यांना त्यांनी सांगितलं, हे बघा, तुम्ही जर पाच पोती धान्य कमावलं तर तीन पोती धान्य तुमचं आणि एक दोन पोती धान्य आमचं. या तीन पोत्यांना जर कोणी हात लावला तर त्याचे हात तुमच्या समोर कलम करण्यात येईल. आणि मुसलमानांनी ते करून दाखवलं. ते करून दाखवल्यानंतर पंजाबमध्ये शेतीचं उत्पादन वाढलं. नाहीतर आपण कष्ट करायचं, धान्य निर्माण करायचे, हे लोक पळवून द्यायचे, लोक कष्टच कशाला करायचे? मुसलमानांचं हे सर्वात मोठं काम होतं त्या काळात, ते त्यांनी केलं.